कारण की भारताची जी अवस्था आहे आता दहा वर्षामध्ये भारताला ब्रिटिश सरकारने दहा वर्ष मागणी आहे त्यासाठी आपल्याला जर भारत जोडो यात्रामध्ये सगळ्यांनी जे इंडियन्स जे इंडियन्स देशात राहतात भारतीय तर भारतीय जबाबदारी आहे की त्यांनी इंडियाला वाचवायचं आहे इंडिया वाचवण्या इंडियन गट गठबंधनसाठी सगळ्यांनी एकजूट झालं पाहिजे त्यात मुस्लिम समाज ओबीसी समाज श्रीखा समाज श्री समाज या सगळ्यांनी नव्वद पर्सेंट होतात त्यांनी विजयमुक्त भारताची तयारी केलेली आहे आणि या सगळ्यांना माझं आव्हान आहे भारत जोड न्याय न्याय यात्रातून की भारतातील जितक्या लोकांना अन्याय वाढलेला आहे पोरगरिबात मुलांवर शाळा प्रायव्हेट केलेल्या आहेत आणि महागाईत वाढलेली आहे बेरोजगार इतकी वाढलेली आहे भ्रष्टाचार इतका वाढलेला आहे भारताला त्यांनी कंगाल केलाय भारतावर पन्नास लाख एकशे करोड कर्ज आहे भारत भारताने फार मागे नेले पूर्ण मी मी यात्रेच्या माध्यमात लोकांना जाहीर आवाहन करतो की येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये बिजीमुक्त भारत ही या घोषणा करतो आणि भारतातून मुक्त भारत करावा अशी माझी इच्छा आहे कारण की यांनी एक संशोधन केलेलं आहे सीए आणलं नष्ट केला त्यांनी माझ्या अधिकार नष्ट केला त्यांनी सीजीआय सीजीआय हा मुख्य चुनाव आयोगाच्या निवडणुकीमध्ये होता म्हणजे लोक इतके म्हणजे खालच्या लेवल ला गेले की सीजीआय हा मुख्य न्यायाधीश असतो तर सुद्धा न्यायाधी बाहेर काढलेला आहे त्यामुळे यांच्यावर देशाविश्वास राहिला नाही म्हणून मला वाटतं की भारतात भारत या अभियानागत आपण भारतातले प्रत्येक घरोघरी अभियान लिहिल्याच्या बीजूमुक्त भारतात बीजेपीला मतदान करणार नाही आणि इंडिया इंडियाकडून मतदान करू असं मी तुमसं भारतीय लोकांना आवाहन करतो सर आपल्याला वाटतं भारत न्याय सर न्याय मंडळाने आज तुम्ही पूर्ण भारतात बघा पहिले राही कश्मीर टू काढली आता इथे आज इथपर्यंत पोहोचले त्यांनी ह्या त्यांच्यामध्ये जे इंदिरा गांधीचा आणि बाबासाहेब बाबासाहेब सुद्धा त्यावेळेस काँग्रेस काँग्रेस सोबत होते आणि आज सुद्धा काँग्रेस साहेब बाबा आंबेडकर साहेब येत आहे आणि यामुळे या भारताचं या समीकरण पहिलं होतं ते समीकरण आता होत आहे यामुळे न्याय यात्रेला भरपूर परिसाद मिळाला आहे आणि पुढे मिळणार आहे आणि भारताचे मतदान हे मतदार जागृत करणार आहे थँक्यू देवा